संजीवनी बेटाकडे जाणारा रस्ता खड्डेमय, रस्ता तात्काळ दुरुस्त करण्याची प्रवाशी वर्गातून मागणी. चाकूर तालुक्यातील वडवळ नागनाथ गावात संजीवनी वनस्पती बेट आहे. अख्ख्या जगामध्ये हे बेट प्रसिद्ध आहे. या बेटाकडे जाणारा रस्ता 3च महिन्यात खड्डेमय झालाय. संबंधित बांधकाम विभाग व गुत्तेदार यांची मिलीभगत असल्याचं चित्र दिसतंय.
या खड्डेमय रस्त्यावरून ये जा करणाऱ्या प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. यामुळे संबंधित गुत्तेदार रस्त्याची ताबडतोब दुरुस्ती करून घ्यावी अशी मागणी गावकऱ्यांमधून होतीये. या संजीवन बेटावर 13 सप्टेंबर ते 27 सप्टेंबर या कालावधीमध्ये संपूर्ण राज्यातील रुग्ण बेटावरती वनस्पती खाण्यासाठी येतात. तत्पूर्वी रस्ता दुरुस्तीची मागणी होतीये.
महाराष्ट्र सैनिक. ही रोड 3 महिन्याखाली केलेला आहे. तर इथं भरपूर खड्डे पडलेले आहेत. प्युअर मातीत रोड झालेला आहे. तुम्हाला बघू शकता व्हिडिओमध्ये पूर्णपणे हा संजीवनी बेटाकडे जाणारा रोड आहे. इथं 13 सप्टेंबर ते 27 सप्टेंबरपर्यंत इथं यात्रा भरते 15 दिवसाची. तो बाहेरल्या राज्यातून बी लोक येतात, तेलंगणा, कर्नाटक, संपूर्ण इथं भरपूर लोक येतात. तरी बी बांधकाम विभागाने ह्या गुत्तेदारावर कठोर कारवाई करावी.
तुम्ही गुत्तेदाराशी बोललात का?
गुत्तेदाराशी 2-3 वेळेस फोन लावलो मी, त्यानं उडवा उडवायची उत्तर देऊ लागले.
हं,
त्यानं खड्डे भरून घेतो, हे घेतो.
हं,
3 महिन्यात खड्डे कोण भरले का?
हं,
पाऊस चालू झाल्यानंतर यानं काम केलेलं आहे, तर त्यानं फोन पण उचलत नाही आता.
हां, हां.
महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.